आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
आदिवासी सामाजिक फाउंडेशनच्या माध्यमातून टिटवाळ्यामध्ये भव्य दिव्य रॅली. जागतिक आदिवासी दिन टिटवाळा नगरीत उत्साहात साजरा. आज संपूर्ण भारतात जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आदिवासी समाजाचा अनमोल वारसा, संस्कृती आणि त्यांच्या योगदानाचा सन्मान करण्यासाठी हा दिवस साजरा करण्यात येतो. त्याचप्रमाणे टिटवाळ्यामध्ये आदिवासी सामाजिक फाउंडेशनचे अध्यक्ष बुधाराम सरनोबत यांच्या माध्यमातून पारंपरिक नृत्य, संगीत आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. शहरातील आदिवासी समुदायाने आपल्या परंपरागत वस्त्र परिधान करून आपल्या संस्कृतीचे टिटवाळ्यामधील सर्व विभागात प्रदर्शन केले. या रॅली दरम्यान बुधाराम सरनोबत यांच्याकडून आदिवासी समाजाच्या हक्काची मागणी करण्यात आली आहे. त्यांनी आपल्या भाषणातून आदिवासींच्या शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक स्थितीवर प्रकाश टाकला. एकंदरीत जागतिक आदिवासी दिन हा विविध समाजातील लोकांना एकत्र आणणारा आणि आदिवासी संस्कृतीचा सन्मान करणारा एक महत्त्वाचा दिवस ठरला.
आज जागतिक आदिवासी दिन आहे आणि या निमित्ताने सर्व आदिवासी बंधू भगिनी सर्व एकत्र येतात आणि हा चांगल्या पद्धतीने टिटवाळ्यामध्ये आम्ही एक चांगला महोत्सव म्हणून याला साजरा केला जातो. तरी आजच्या या दिवसानिमित्त मी जगामधील सर्व आदिवासी बंधू भगिनींना आज जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देतो.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.